नमस्कार मित्रांनो, स्वागत असं आपल्या लाडक्या Naresh Kamtekar Vlogs या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर पहिल्यांदा तुम्हाला नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत ते म्हणजे मालवणला. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून चालत आलेली नारळी पौर्णिमा उत्सव हा मालवणातला खूप बघण्यासारखा असतो मित्रांनो. खूप त्या नारळी पौर्णिमेला रंगबिरंगी छटा अशा असतात. तर मित्रांनो चला, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ह्या नारळी पौर्णिमा उत्सवाचा खूप असा आनंद घेऊया. तर चलो.
तर मित्रांनो, आत्ता आपण बरोबर गेलो होते म्हणजे मालवण बाजारपेठेत आणि ह्या मालवण बाजारपेठेतून आपण आता जातलो ते म्हणजे जेटीवर जातलो. तर मित्रांनो, आपल्याला खूप असं वेळ झालेला, कारण मानाचा जो नारळ आहे तो ह्या एक मारुतीचं मंदिर आहे, मारुतीच्या मंदिरातून तो जेटीवर नेला जाता आणि त्याची मिरवणूकसुद्धा काढली जातात. तर ती मिरवणूक बहुतेक गेलेली आहे, त्याच्यामुळे आपल्याला भरपूर वेळ झाला. चला फटाफट आपण जाऊया. तर इथे तुम्ही बघाल तर इथे समोस्याचं वाटप, समोसे आणि आता आतमध्ये काय आहे माहिती, पण समोस्याचं वाटप इथे केलं जातं. तर आता एक एक पॅक आपण आता घेऊया. तर ह्या आपण आमका आता पॅक भेटलेला, आपण आता नंतर खाऊया.
बहुतेक ह्या नारळाचं पूजन कर केलं जातं आणि त्याच्यानंतर हा नारळ अर्पण केलं जातं.
तर मित्रांनो, ह्या मानाच्या नारळाची विधिवत हे पूजा केली जातात आणि यंदा ह्या पूजेचा जो मान आहे तो म्हणजे नेरुरकर साहेब आणि त्याच्यानंतर आपले कुडाळ मालवण मतदारसंघाचे आताचे आमदार ते म्हणजे माननीय श्री निलेशजी राणे यांच्या हस्ते ह्याची पूजा केली जाते आणि त्याच्यानंतर ह्यो जो नारळ अर्पण केला जातो आपल्या समुद्रात. तर चला, आता आम्हाला भेटले आमचे मित्र अभिलाड आणि परब, तर हे सुद्धा आपल्या ह्या आमदारांसोबत इथे आलेले आहेत. तर चला.
तर आपल्याला इथे लक्की दादा भेटलेला आहे.
नमस्कार, स्वागत मालवणमध्ये.
नमस्कार, thank you.
तर मित्रांनो, तुम्ही बघाल तर आता हे आमदार आपले नारळ अर्पण करतले सर्वच जण, हे बघा.
मारती बिरती आहे मारती.
तर आता हे सर्वजण हे जे नारळ अर्पण करतात ना, तर तुम्ही जर आतमध्ये जर बघाल त्या समुद्रात तर बरेचसे लोक हे नारळ जमा करतात. हे नारळ जमा करून हे आपला उदरनिर्वाह इकडे करत असतात. तर हे बघा, तुम्ही जर बघाल, आणि हे कंटिन्यू पाण्यात असतात मित्रांनो.
ए हळू काय म्हणते, बरे ना?
तर मित्रांनो, आता आपण बरोबर इलो होतो म्हणजे जेटीवर आणि जेटीवर इलो तर तुम्ही जर बघाल तर इथे प्रत्येकजण इथे नारळ म्हणजे एकमेकाचे नारळ मारतात आणि ते नारळ लढवण्याची म्हणजे ह्याला नारळ लढवणं असं म्हणतात. म्हणजे ज्याचा जो नारळ फुटता ना तो हरलो, मग ज्याचो नारळ चांगला तो नारळ दुसऱ्याचं फुटलं नारळ घेता, अशी ही पद्धत आहे. आणि मित्रांनो, इथे एक आजीबाई बघा राशीतले नारळ घेऊन इथे विकूक बसलेली आहे. म्हणजे तिचं सुद्धा धंदो चांगला होता आणि सर्वजण हे नारळ चेक करून घेतात. तर मित्रांनो, जवळजवळ चाळीस ते पन्नास रुपये हे नारळ असतात. आणि हे बघा,
ह्याचा हात मजबूत हा, मजबूत.
तर मित्रांनो, आपण म्हणतो ना खेळाला कुठचीही मर्यादा, वयाची मर्यादा नसते. तर मित्रांनो, हे बघा काका इथे ते सुंदर असे नारळ लढवण्याची स्पर्धा खेळतात. आणि इथे पुढे आता आपण जाणार आहोत ते म्हणजे इथे एक खास आकर्षण म्हणजे इथे आज ढोल पथक आलेलं आहे. अतिशय सुंदर असं ढोल पथक आहे आणि तिथे आपण ढोल पथकाच्या इकडे आपण जाणार आहोत आणि तिथे बऱ्याच अशा स्पर्धा इथे चालू सुद्धा आहेत. तर मित्रांनो, नारळ फोडण्याच्या स्पर्धा आहेत महिलांच्या, त्याच्यानंतर रील स्पर्धा आहेत, अशा बऱ्याच प्रकारच्या स्पर्धा तिथे चालू आहेत आणि आता आपण तिथे जाणार आहोत. तर चला.
तर इथे तुम्ही बघाल तर लहान मुलंसुद्धा ह्या स्पर्धेचा म्हणजे ह्या नारळी पौर्णिमेचा खूप खूप असा आनंद घेतात. जवळजवळ ही शाळेतली मुलं आहेत बघा, पण एक सुंदर अशी ही स्पर्धा लढवत आहेत तिकडे. तर चला आता पुढे जाऊया. तर इकडे तुम्ही बघाल तर उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षातर्फे इथे नारळी पौर्णिमा उत्सव साजरा केला जातो, म्हणजे इथे नारळ फोडण्याची स्पर्धा चालू आहे. इथे पुढे जर इकडे गेलात तर बी जे पीतर्फे इथे महिलांची नारळ फोडण्याची स्पर्धा इथे बघा चालू आहे आणि खूप खूप मजा करतात इकडे बघा. प्रत्येकजण आपापले नारळ वाचवण्याचे म्हणजे दुसऱ्याचे नारळ फोडण्याचे तयारीत आहेत आणि इथे नंबरसुद्धा आहेत, म्हणजे प्रत्येकाला इथे प्राईजसुद्धा आहे. तर चलो आता आपण पुढे जाऊया. तर आता बरोबर आपण आता इकडे जेटीवर चाललो. आता इथे जेटीवर तुम्ही जर बघाल अफाट अशी गर्दी आहे आणि जशी जशी संध्याकाळ होता ना तशी तशी इथे गर्दी होत चाललेली आहे. आणि आता जेटीवर जाऊन आपण आता इथे बघणार आहोत तर इथे सुद्धा हे जे नारळ वाहण्याचं जे काम आहे, म्हणजे नारळ जो आपण समुद्राला अर्पण करतो तिथे तुम्ही जर बघाल इथे प्रत्येक जण हे बघा नारळ केवढ्या लांब जाता समुद्रात जात ह्या बघता. तर हे बघा प्रत्येक जण आपलो जो नारळ हा किती लांब जाता याचा प्रयत्न करता.
तर हे बघा मित्रांनो, काही काही जण हे मनोभावे म्हणजे हे आमचे भाऊ जे आहेत दादा मिठबावकर म्हणून, हे खास कट्ट्यावर म्हणजे गुरामवाडीवरून खास दिलेले आहेत. आणि आतमध्ये जर तुम्ही बघाल तर इथे हे सर्व जे आपण नारळ जे वाहतात ना, हे धरण्यासाठी बरेच जण इथे आतमध्ये असतात आणि हे नारळ धरून हे त्याचा उदरनिर्वाह करतात, ते विकून उदरनिर्वाह करतात. आणि ह्या बोटीत हे सर्व नारळ हे जमा केलेले आहेत. त्याच्यानंतर हो जो आपला हा सिंधुदुर्ग किल्ला, तर नक्की मित्रांनो मालवणमध्ये इलास का ह्या सिंधुदुर्ग किल्ला नक्की भेट द्या. तर चला आता आपण पुढे जाऊया. आणि हे बघा बरेच जण हे नारळ जे जमा करण्याचं काम इथे जोरदार चालू झालेलं आहे, बरेच जण.
शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या या भूमीत ऐतिहासिक सोहळा रंगतोय नारळी पौर्णिमेचा.
तर आता इथे नारळ लढवण्याची स्पर्धा चालू झालेली आहे बघा.
आपण सगळे या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार आहोत. आता.
आणि आपलं हो नारळ अर्पण करूचं होतं, हे आपलं राहून गेलं होतं. आता आपण हे नारळ अर्पण करणार आहोत समुद्रात आणि समुद्रदेवाला सांगणार आहोत की आपले जे बांधव इथे मच्छीमारीसाठी जातात, त्यांचे बोटी जातात, त्यांचे रक्षण कर. तर चला मित्रांनो आता आपण पुढे जाऊया. आणि ही जी तुम्ही गर्दी बघताच ना समुद्रकिनारी, तिथे मित्रांनो इथे भरपूर असे संघ इल्ले आहेत आणि कबड्डीची स्पर्धा इथे चालू आहेत. तर भरपूर चांगले चांगले संघ हे येतात आणि ते कबड्डी खेळतात आणि नंबरसुद्धा काढतात.
चला तर मित्रांनो, आता आपण घरी जाऊया आणि अतिशय सुंदर असा हा नारळी पौर्णिमा उत्सव साजरा झाला. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या हा Naresh Kamte Vlogs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.